सर नमस्ते.
नमस्ते, कुंडलिक मुरलीधर झिरवाळ.
म्हणजे आपण आता जे आपले साहेब आहेत, मंत्री साहेब झिरवाळे सर, त्यांच्या घरी आहोत, बरोबर? आणि हा त्यांचाच घोडा आहे. काय याचं नाव काय सर?
चित्या.
चित्त्या. च्या एक वर्षापासून आपण मिल्क चार्जर याला वापरताय, तर तुम्हाला काय काय बदल वाटतात?
तब्येत वाढली, चंचलपणा वाढला, चकाकी वाढली.
आणि वर्षभरामध्ये आजारी?
नाही, एकदा पण नाही पडला.
साधारणतः महिन्याभरामध्ये तुम्ही त्याला 7 ते 8 वेळेस शर्यतीमध्ये उतरवता, तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही थकवा वगैरे जाणवत नाही?
हो. नाही, नाही. तसं तर बंद पडूनच देत नाही आम्ही. रेग्युलर चालूच आहे. आणला तेव्हा थंड होता थोडा. म्हणजे शांत.
शांत होता जास्त.
चळवळ करायचा नाही तो, पण मिल्क चार्जर चालू केल्यापासून त्याची तापडाई वाढून गेली.
म्हणजे आता तो चंचलपणा जास्त, म्हणजे आता त्याची ताकद जबरदस्त वाढलेली आहे.
हो.
ओके सर, मागे वर्षभरामध्ये आपल्या तर भरपूर शर्यती झाल्या असतील, त्याच्यामधला परफॉर्मन्स वाढत गेला यांचा का कमी झालाय?
वाढत गेला.
वाढत गेलाय वर्षभरामध्ये. ओके, तर याच्याबरोबरच ही आपली बैलजोडी आहे, ती त्याच्यामध्ये असते. याचं नाव काय सर?
सुंदर.
सुंदर. ओके, याचं वय किती आहे आता तरी साधारण?
4 दात.
4 दात आहे. याला पण मिल्क चार्जर मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. याला पण काही प्रॉब्लेम नाही आतापर्यंत.
नाही, काही.
ओके, दुसरी जोडी जी आहे ती याची आहे. याचं नाव काय सर? सोन्या. ओके, तर याला पण मिल्क चार्जर आपण कंटिन्यू सुरू आहे आणि यांच्यासोबतच तो शर्यतीमध्ये असतो. तर धन्यवाद.